सूर्यनमस्कार सर्वांगीण असा व्यायाम आहे. रोज सूर्यनमस्कार केल्यामुळे शरीराला असंख्य फायदे मिळतात, जसे की वजन कमी होते, पोटावरची अतिरिक्त चरबी कमी होण्यास मदत होते, पूर्ण शरीर छान टोन होते, रोगप्रतिकार शक्ती वाढते, रक्ताभिसरण सुधारते आणि एक नवीन ऊर्जा आत संचारते. त्यामुळे तुमचा दिवस उत्तम जायला नक्कीच मदत होते. परंतु अनेक शारीरिक व्याधींमुळे जसे की गुडघेदुखी, सांधेदुखी, खाली उठण्या बसण्यास त्रास होणे, वजन वाढलेलं आहे आणि कोणते दुसरे व्यायाम प्रकार करता येत नाही, तर अशा सर्वांसाठी आजचे हे खुर्चीचे सूर्यनमस्कार अतिशय उपयुक्त ठरतील. तर आजच्या या व्हिडिओत खुर्चीवर बसून सर्वांना सहज जमतील असे सोपे सूर्यनमस्कार आपण पाहणार आहोत. तर अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, मी कोमल पाटील, Swasthaanandam Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. खुर्चीचे हे सोपे सूर्यनमस्कार सुरू करण्याआधी आपण हे जाणून घेतले पाहिजे की नेमके ते कोणी करू नये. ज्यांना इपिलेप्सीचा त्रास आहे, म्हणजे चक्कर येतात, व्हर्टिगो, हृदयविकार, नुकतीच कोणती शस्त्रक्रिया झालेली असेल तर त्यांनी हे सूर्यनमस्कार करू नये. आणि ज्यांना उच्च रक्तदाब आहे त्यांनी फार हळूहळू हे सूर्यनमस्कार करा. जशी तुमची शरीराची क्षमता असेल त्या पद्धतीने हळूहळू सुरुवात करा. सुरुवात करूयात आजच्या सूर्यनमस्काराला. सुरू करण्याआधी दोन काळजी आपल्याला घ्यायची आहे. सर्वात प्रथम पायाखाली आसन घेऊन हे सूर्यनमस्कार सुरू करा आणि दुसरे साईडला हँडस्टँड नसेल अशी शक्यतोवर खुर्ची वापरा. तर आता सुरू करूयात. या पद्धतीने पाठीचा कणा सरळ ठेवा, दोन्ही पायांमध्ये थोडे अंतर असू द्या. श्वास घ्या आणि सोडा. केव्हा श्वास घ्यायचा आहे, केव्हा सोडायचा आहे आणि काउंट कशा पद्धतीने आहे हे आधी समजून घ्या आणि त्यानंतर तुम्ही सुरू करा. श्वास घ्या, दीर्घ श्वास घ्या आणि हळूवार सोडा. दोन्ही हात नमस्कार मुद्रेत जोडा. श्वास घ्या आणि सोडा. श्वास घेत हळूहळू हातांना वर घ्या, वर बघण्याचा प्रयत्न करा. वन, श्वास सोडत सोडत खाली या. दोघी हातांना पायाच्या साईडला ठेवा आणि जर तुम्हाला खाली शक्य होत नसेल जाणे तर जिथपर्यंत तुम्हाला शक्य आहे तिथपर्यंत जा. जर चक्कर येत असतील तर मानेला खाली घेऊ नका, समोर पहा. टू, श्वास घेत उजवा पाय वर छातीशी, मान वर घ्या. थ्री, श्वास सोडत पाय खाली. फोर, श्वास घेत डावा पाय वर घ्या, छातीशी जोडा, मानेला वरती. फाय, श्वास सोडत पाय खाली. सिक्स, श्वास घेत छातीला पुढे घ्या आणि वर पहा. सेवन, पाठीला सरळ करा आणि श्वास सोडत खाली या. एट, नाईन, श्वास घेत हळूहळू हातांना वर घ्या. श्वास सोडत दोन्ही हात नमस्कार मुद्रेत. टेन. हा एक सूर्यनमस्कार झाला. आता याचे आपण पाच आवर्तनं करणार आहोत, म्हणजे पूर्ण सहा सूर्यनमस्कार आपण आजच्या या व्हिडिओत करणार आहोत. फॉलो अलॉंग व्हिडिओ आहे, तुम्ही देखील सोबत सराव करा अकाउंट सोबत, म्हणजे प्रत्येक आसन तुम्हाला व्यवस्थित समजेल. तर करूया सुरुवात. श्वास घेत दोन्ही हात मागे. वन, श्वास सोडत दोन्ही हात पुढे. टू, श्वास घेत उजवा पाय वर, मानेला वर घ्या. थ्री, श्वास सोडत उजवा पाय खाली. फोर, फाय, डावा पाय वर, मानेला वर घ्या, डावा पाय खाली. सिक्स, सेवन, एट, नाईन, श्वास घेत हात वर. टेन. खूप सोपे आहेत, तुम्ही देखील सोबत सराव करा. आता फक्त काउंट सोबत सराव करणार आहोत. सुरुवात करूयात. श्वास घ्या आणि सोडा. वन, टू, थ्री, दाब देण्याचा प्रयत्न करा. Four, five, six, seven, eight, nine, ten. तिसरा सूर्यनमस्कार पूर्ण झालेला आहे. आता चौथा करणार आहोत. श्वास घ्या, सोडा. वन, जितकं शरीराला ताणता येईल तेवढं ताणण्याचा प्रयत्न करा. वन, पुढे झुका. टू, उजवा पाय वर. Three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता पाचवा सूर्यनमस्कार. वन, टू, इथे आपले पोट व्यवस्थित दाबलं जात आहे. Three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता सहावा सूर्यनमस्कार. श्वास घ्या आणि सोडा. वन, स्ट्रेच करा. टू, श्वासासोबत करा. Three, four, five, six, seven, eight, nine, ten. अशा पद्धतीने खुर्चीवर बसून सहा सूर्यनमस्कार आपण पूर्ण केलेले आहेत. अतिशय सोपे आहेत, सर्वांना सहज करता येतील. पूर्ण शरीर आपलं एंगेज होतं, पोट, छाती, पाठ, पूर्ण शरीर एंगेज होतं आणि तुम्ही याचे नंबर ऑफ रिपिटेशन जितके कराल तितका तुम्हाला अधिक फायदा मिळेल. सुरुवातीला सहा सूर्यनमस्कारने सुरुवात करा आणि हळूहळू तुम्हाला जसं शक्य आहे शरीर क्षमतेनुसार हळूहळू वाढवत न्या. तर ज्यांना कोणत्याही प्रकारची शारीरिक हालचाल करता येत नाही त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत. गुडघेदुखी आहे, सांधेदुखी आहे, तर त्यांनी हे सूर्यनमस्कार खुर्चीवर बसून, बेडवर बसून ते सहज करू शकतात. फक्त पोट रिकामं असताना सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही सूर्यनमस्कार करा, तुम्हाला असंख्य बदल झालेले दिसतील. तर आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला नक्की उपयुक्त ठरेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपले ऑनलाईन क्लासेस देखील असतात, तर त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. तर पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, स्वतःची काळजी घ्या आणि योग करा. हरिओम.